M P S C P S I दोन हजार एकवीसची जाहिरात ची मुलाखतीबाबत नुकतंच एक नोटिफिकेशन आपल्यासमोर आलं होतं मागच्या आठवड्यामध्ये. सो या नोटिफिकेशननुसार आपण मुलाखतीची तयारी करणार आहोत. बरेचसे माझे विद्यार्थी पी एस आयच्या मुलाखतीला सामोरे जाणार आहेत. गेली कित्येक वर्षापासूनचा अभ्यास आणि गेले कित्येक वर्षापासून रखडलेली एक्झाम आणि त्याचे निकाल. दोन हजार एकवीसची ही जाहिरात आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये आपण त्या एक्झामच्या अगेन्स्ट आत्ता मुलाखत देणार आहोत. प्लस मुलाखतीबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा तुमचं केलं जाणार आहे. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल जर काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सुचवा, त्याच्या अगेन्स्ट हवं तर मी सेपरेट व्हिडिओ नक्कीच घेतो. पण जर काही नसतील प्रश्न तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलाखतीची तयारी कशी करावी या संदर्भात थोडक्यात काही अनुभव आहे. पाठीमागील विद्यार्थी आहे, जे विद्यार्थी ज्यांचे मॉक आमच्या पॅनलने, म्हणजे मी स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, मॉक पॅनलमध्ये त्यांचे इंटरव्ह्यू घेतले आम्ही. त्यानंतर म्हणजे विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, खानदेशमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या चारही विभागामध्ये, फक्त कोकण सोडला तर सगळ्याच विभागामध्ये मी प्रत्येक विद्यार्थ्यांशी माझी चर्चा आणि मॉक पॅनल आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत आणि सिलेक्ट झालेले बरेचसे असंख्य विद्यार्थी आहेत. सो या अनुभवातून तुम्हाला मी काही गोष्टी आता क्लिअर करतो. मागील काही महिन्यांपूर्वी काही मॉक इंटरव्ह्यू आम्ही जे एम पी एस सीचे माजी सदस्य होते त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांच्या पॅनलमध्ये मी मेंबर म्हणून काम केलं आणि तिथे सुद्धा इंटरव्ह्यू घेतलेत. सो हा एक अनुभव तुमच्यासमोर सांगतो की एम पी एस सीचे एक सदस्य आमच्यासमोर होते, ते पण कसे प्रश्न विचारत होते आणि साधारणतः इंटरव्ह्यू घेताना स्ट्रॅटेजी काय असते, ते इंटरव्ह्यू घेण्याच्या अगोदर काय स्ट्रॅटेजी बनवून बसलेले असतात हे पण मी मला थोडक्यात सांगतो. सो जे जे माझे विद्यार्थी मित्र या इंटरव्ह्यूला सामोरं जाणार आहात त्यांना खूप खूप शुभेच्छा अगोदरच देतो मी. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला काही मुद्दे मिळाले तर नक्की नोट करून ठेवा आणि आम्हालाही कमेंटमध्ये कळवा. सो ही नोटीस आहे चौदा फेब्रुवारीची दोन हजार एकवीस जी एक्झाम आहे पी एस आयची, पोलीस उपनिरीक्षक, त्या संदर्भातली ही नोटीस आहे. मुलाखत कार्यक्रमाबाबत नोटीस आहे. आता यांनी सांगितलेलं काय बघा, यांनी सांगितलं की तुम्हाला मुलाखतीला जायचं आहे, कधी जायचं आहे, बारा ते वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान मुलाखत असणार आहे. आता एक टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्हाला दिले बारा ते वीस मार्च. आता कोणाचं कधी असणार आहे, कोणत्या डेटला असणार आहे, कोणत्या टायमिंगला असणार आहे, हे सगळं तुम्हाला तुम्हाला अनाऊन्स करतील, ते नोटीस पण देतील, तुमच्या प्रोफाईलला तुम्हाला तुम्हाला अपडेट पण देतील. सो तुमचं प्रोफाईल पण चेक करा, आयोगाच्या <clears throat> वेबसाईटला जाऊन पण चेक करत जा, त्यांचं सगळं डिटेल्स ते पाठवत असतात. सो त्यानुसार फॉलो करून तुम्हाला इथे हजर राहायचं. आता अजून डिटेल्स साधारणतः बारा मार्च म्हणजे इथून पुढे जर विचार केला तर एक वीस दिवसांचा अवधी आपल्याकडे आहे. पण तुम्हाला साधारणतः एक दहा दिवस अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदर हे नोटिफिकेशन येऊन जाईल, त्यानुसार तुमची डेट आणि टायमिंग काय असणार आहे हा तुम्ही माहिती घेऊन ठेवा. आता यांचे इंटरव्ह्यू सगळे एकाच ठिकाणी होणार आहे. कुठे होणार आहे, मुलाखतीचं ठिकाण त्यांनी दिले बघा इथे बेलापूर, नवी मुंबईलाच होतं, हा त्यांचा ॲड्रेस आहे, करेक्ट. आणि बारा ते वीस मार्चच्या दरम्यान आहे. फक्त एक डिटेल्स अजून नाहीये तुमच्याकडे, सो काळजी करू नका. सकाळी नऊ वाजता सगळ्यांना दिवसभरात जेवढे इंटरव्ह्यू असतात ना सगळ्या विद्यार्थ्यांना सकाळी नऊ वाजता तिथे लॉग इन करायचं आहे किंवा नऊ वाजता हजर राहायचं आहे तुम्हाला, बरोबर. आता यानंतर त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला कळवलं जाणार आहे तुम्हाला, म्हणजे आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येत आहे, स्वतंत्रपणे प्रसिद्ध केलं जाईल किंवा तुमच्या प्रोफाईलला पण देईल. मुलाखत उमेदवारांच्या प्रोफाईलवर स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात येईल, म्हणजे तुम्हाला प्रोफाईल सुद्धा चेक करणं गरजेचं आहे, बरोबर. आता बरेचसे विद्यार्थी गेल्या कित्येक वर्षांनी या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात असतील, तर काहींनी इंटरव्ह्यू दिले पण असतील, सिलेक्शन नाही झाले, ते परत आता इंटरव्ह्यूला असू शकतात, किंवा आता रिसेंटलीमध्ये भरपूर रिझल्ट लागलेले आहेत, त्या रिझल्टमधून काही विद्यार्थी ऑलरेडी सिलेक्ट झाले असणार आहे. सो जो विद्यार्थी आहे ज्याला कमी मार्क पडले किंवा मी जाऊ का इंटरव्ह्यूला, नको जाऊ, खूप कमी मार्क आहे, काळजी करू नका. बरेचसे विद्यार्थी ऑप्टिंग आउट पण होणार आहे. सो तुमचा नंबर लागू शकतो. सो सगळ्यांनीच बी कॉन्फिडन्स या इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे आणि डी व्हीला सुद्धा सामोरं जायचं आहे. बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पहिले होतं, म्हणजे तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जातात पहिले त्यांचा एक स्वतंत्र टीम असते जी तुमचा डॉक्युमेंट व्हेरीफाय करते. डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतरच तुम्हाला इंटरव्ह्यूला त्या लिस्टमध्ये किंवा इंटरव्ह्यूच्या रांगेमध्ये सोडलं जातं. तुमचे जर डॉक्युमेंट त्यांना शंका असेल, काही प्रॉब्लेम असेल, काही डॉक्युमेंट नसतील तुमचे, तर मात्र तुमची मुलाखत घेतली जात नाही. हा पण मुद्दा क्लिअर करा. सो इथे तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला व्यवस्थित चेक करायचे आहे. तुम्ही जी प्रोफाईल एम पी एस सीला दिलेली होती दोन हजार एकवीसच्या जाहिरातीमध्ये, त्यानुसार तुमच्या प्रोफाईलच्या अगेन्स्ट तुमचे डॉक्युमेंट सगळे आहेत का, ओरिजिनल प्लस झेरॉक्स मला बरोबर घेऊन जायचे. याच्याबद्दलचं नोटीस येईलच, पण आत्ताच क्लिअर करतो. मूळ कागदपत्र हंड्रेड पर्सेंट लागतातच, ते घेऊन जायचे तुम्हाला. त्याबद्दल शंका असेल तर मला कळवा. आता या मुलाखतीच्या अगेन्स्ट काही प्रश्न आहेत मुलांचे, जे नवीन विद्यार्थी आहे ना त्यांना प्रश्न आहे, जे जुने असतील ज्यांनी ऑलरेडी इंटरव्ह्यू दिलेले आहेत त्यांना प्रश्न नाही हा. तो इंटरव्ह्यू पॅनल जो असतो तो म्हणजे काय असतो नेमका? पॅनल असा शब्द दिल्यामुळे भरगच्च वाटतो, खूप मोठा वाटतो, घाबरून जातो आपण. काय असतं पॅनलमध्ये? साधारणतः दोन मेंबर असतात. एक तर त्या पॅनलचे अध्यक्ष म्हणजे एम पी एस सी सदस्य असतात आणि दुसरं म्हणजे त्यांच्याबरोबर असणारे दुसरे सहकारी असतात. सो एक अध्यक्ष, त्या टीममधला एक अध्यक्ष आणि एक सदस्य असं निवड असते. एक साधारणतः दोन विद्यार्थी दोन पॅनल मेंबर असतात किंवा कधी कधी तीन असतात, पण जनरली दोन मेंबर असतात, कारण खूप जास्त इंटरव्ह्यू घ्यायचे असतात आणि ॲट ए टाइम तीन ते चार पॅनल दिलेले असतात. म्हणजे ॲट ए टाइम तुमच्या एकट्याचा इंटरव्ह्यू चालत नाही, ॲट ए टाइम दोन तीन चार पॅनल पण असू शकतात. त्यानुसार विद्यार्थी संख्येनुसार आणि अवेलेबल मेंबरनुसार हे इंटरव्ह्यू घेतले जातात. सो तुम्हाला कोणतं पॅनल मिळतं? आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की मला ह्या ह्या सरांचं पॅनल होतं, मला अडसूळ सरांचं पॅनल होतं, मला मेसराम सरांचं पॅनल होतं वगैरे वगैरे. सो कुणी एक पॅनल मेंबर किंवा कुणी एक पॅनल खूप चांगला होता आणि खूप हे पॅनल खूप अवघड आहे असं अजिबात नाही आहे. सगळी माणसाचं आहे, फक्त प्रत्येकाच्या कृतीनुसार प्रत्येकाच्या विचारानुसार तुमचा इंटरव्ह्यू कॅरी केला जातो. पण इंटरव्ह्यू कसा होणार हे तुमच्यावरती जास्त डिपेंड आहे, कसं मी तुम्हाला पुढे सांगतो. मुलाखत मार्क्स पकडले जातात का? यस, तुमच्या फायनलमध्ये मुलाखतीचे मार्क पकडले जातात. पन्नास मार्क मुलाखतीला ठेवलेले, सॉरी चाळीस मार्क मुलाखतीला ठेवलेले आहे, हे मार्क पकडले जातात. यस, या मार्कांमुळे सुद्धा काही विद्यार्थ्यांचं फायनलमध्ये सिलेक्शन होऊ शकतं आणि काही विद्यार्थ्यांचं अपात्र होऊ शकता म्हणजे निवड होऊ शकत नाही असं पण झालेलं आहे. हा हा अनुभव आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की मला मुख्यला कमी मार्क्स आहेत. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं याचं उत्तर. मुलाखत कशी करावी तयारी पुढे मी तुम्हाला प्रश्नांच्या स्वरूपात सांगतो कशी तयारी करायची आहे. मुलाखत नंतर काय असेल प्रोसेस. पहिले डीव्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मग मुलाखत आणि मग फायनल तुमचे डायरेक्टली काय रेकमेंडेशन लिस्ट किंवा फायनल मेरिट लिस्ट लावली जाते आणि मग रेकमेंडेशन लिस्ट लावली जाते. आता वन बाय वन तुमचे प्रश्न मी तुम्हाला घेतो. बघा लक्षात घ्या, तुम्हाला गोल करायचा आहे, हे पॅनल तुमच्या समोर बसलंय आणि तुम्हाला विचारणार आहे प्रश्न. तुम्हाला ज्या पद्धतीने उत्तरं द्यायची आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे, संवाद साधायचा आहे, म्हणजे हा चांगला शब्द आहे. म्हणजे इंटरव्ह्यू असणं म्हणजे काय, एक संवाद साधणं असतो. ते संवाद तुम्हाला साधता आला पाहिजे आणि परफेक्ट गोल करता आला पाहिजे, परफेक्ट मार्क्स मला घेता आले पाहिजे. आता यामध्ये जे मुलं नवीन तुमच्या मित्रांना कळवा, नवीन बॅच आपण ह्या दोन हजार चोवीस साठी चालू करतोय. दोन हजार चोवीस साठी सव्वीस फेब्रुवारीपासून त्याची जाहिरात या महिन्यामध्येच येणार आहेत. लास्ट ह्या दहा दिवसात ती जाहिरात येऊन जाईल, मोठ्या प्रमाणात संख्या होऊ शकते. So online plus offline batch आहे, सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपात आहे. अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहे, बारा महिन्यापर्यंत कोर्सची व्हॅलिडिटी असणार आहे. ओके, ही एक्झाम कधी असणार आहे? साधारणतः जून सोळा जूनला ही एक्झाम असणार आहे. आता मुलाखत पॅनलमध्ये किती मेंबर असतात? तर मुलाखत पॅनलमध्ये साधारणतः दोन मेंबर असतात, कधी कधी तीन मेंबर पण असू शकतात, पण मेजॉरिटी हे दोनच मेंबर असतात, कारण ॲट अ टाइम जास्त इंटरव्ह्यू चालू असतात. सुरुवातीला कोण प्रश्न विचारतात? तर सुरुवातीला जे पॅनलचे अध्यक्ष असतात, जनरली अध्यक्ष तुम्हाला प्रश्न विचारतात किंवा ज्याला म्हणून तुम्ही सुरुवात करतात. आता सुरुवात जी असते ही कशी असते माहिती का? जनरली एकदम सिम्पल असते. म्हणजे काय असतं, तुम्हाला बोलण्यासाठी तुम्हाला बोलण्यासाठी तिथे वातावरण तयार केलं जातं. म्हणजे तुम्ही घाबरून गेला तर कसं चालेल? तुम्ही घाबरून गेला तर त्यांना जजच करता येणार नाही. सो तुम्हाला ते काय करतात, यूज टू करतात. अच्छा, तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा, तुमच्या स्कूलबद्दल सांगा, तुमच्या गावाबद्दल सांगा, तुमच्याबद्दल सांगा वगैरे वगैरे. जस्ट सुरुवात सुरुवात म्हणजे कसं असतं, ज्याचे उत्तर तुम्हाला जमतातच आहे असे प्रश्न सुरुवातीला विचारले जातात. तुमच्याबद्दल सांगा, सांगू शकतात, असे प्रश्न विचारून सुरुवात केली जाते. सो घाबरायची गरज नाही, गोंधळाची गरज नाहीये. आता सुरुवातीला प्रश्न कोण विचारतात? जनरली अध्यक्ष. का? कारण नंतर अध्यक्ष काय करतात, तुम्हाला मार्क्स द्यायचे असतात त्यांना. सो मग ते काय करतात, मार्क्स द्यायचे असतात म्हणजे काय, ऑब्झर्वरचं काम करतात, ऑब्झर्वर असतात ते. म्हणजे मग अध्यक्ष झाले की मग तुमचा जो सेकंड सदस्य जो असतो ना, हा मात्र तुम्हाला प्रश्न विचारतो आणि मग हे ऑब्झर्वर ऑब्झर्व करतात आणि मग तुम्ही गेल्यानंतर दोघांच्या संगनमताने, म्हणजे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या संगनमताने मग अध्यक्ष फायनल तुम्हाला मार्क्स देतात. ओके, कितीपैकी? चाळीस पैकी तुम्हाला मार्क्स द्यायचे. आता पुढे मुलाखत मार्क्स पकडले जातात का? येस, पकडले जातात. किती मार्क्स असतात मुलाखतीला? तुम्हाला मी आत्ताच बोललो, चाळीस मार्क तुम्हाला मुलाखतीला आहे. जास्तीत जास्त किती मार्क्स मिळू शकतात? बघा, आतापर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास विद्यार्थ्यांना साठ सत्तर टक्के मार्क मिळालेले आहे. साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत मार्क विद्यार्थ्यांना दिलेले आहे.
आता मग असा रेशिओ नाही की तुम्हाला मुख्य परीक्षेला खूप मार्क्स आहेत आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला इंटरव्ह्यूला जास्त मार्क, अजिबात नाही, असं नसतं. मुलाखत हे तुमचं प्रेझेंटेशनवर डिपेंड आहे. सो जास्त मार्क मेन्सला होते म्हणून जास्त मार्क मुलाखतीला पडेल असं अजिबात गणित नाही आहे, किंवा कमी मार्क होते म्हणून कमी मार्क दिले जातात असंही गणित नाही आहे. सो तुमचं प्रेझेंटेशन मॅटर करतं. म्हणजे असं पण झालेलं आहे, जास्त मार्क्स आहे मेन्सला काय आहे, मॅक्सिमम मार्क आहे आणि मग त्या विद्यार्थ्याला असं पण झालं आहे इंटरव्ह्यूला काय झालं आहे, मिनिमम मार्क पण पडू शकतात किंवा उलटं होऊ शकतं. मेन्सला मिनिमम मार्क आहे, मिनिमम मार्क आहे आणि इंटरव्ह्यूला असं होऊ शकतं मॅक्सिमम मार्क पडू शकतात. सो अशी मनातनं तुम्ही काही जर शंका असेल किंवा मनात तुमच्या गैरसमज असेल तर काढून टाका, असं पण झालेलं आहे. पुढे बघूया आपण, मला मुख्यला कमी मार्क्स आहेत तर डेफिनेटली माझी निवड होऊ शकते का? याचं उत्तर यस, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. कमी मार्क्स आहेत तर मुलाखत व्यवस्थित होईल का? हंड्रेड पर्सेंट तुमच्यावर डिपेंड आहे. सो मुलाखत घेणाऱ्या पॅनलला जरी तुमचे मार्क्स माहिती असेल किंवा नसेल माहिती, सो त्याचा आणि तुमच्या मुलाखतीवर काही इम्पॅक्ट होता कामा नये, याची काळजी तुम्हाला पण घ्यायची आहे, पॅनल तर घेणारच आहे. मुलाखत कशी करावी तयार, किती वेळ असतो साधारणतः मुलाखतीचा वेळ बघा, कधी कधी मुलाखत तुमची पंधरा ते वीस मिनिटात पण होते, कधी कधी मुलाखत पंचवीस ते तीस मिनिटं पण चालते, पण ॲव्हरेज जर टाइम आपण बघितला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो. म्हणजे याच्यापेक्षा कमी बऱ्याच वेळेस मुलाखतीला विद्यार्थी संख्या किती आहे त्यानुसार जर बघितलं तर दहा ते बारा मिनिटात सुद्धा तुमची मुलाखत कव्हर केली जाते. आता माझी मी ज्यांच्याबरोबर ही मुलाखत पॅनलमध्ये होतो, मेसराम सर असतील किंवा अडसूळ सर असतील, तर एक साधारणतः दहा ते बारा पंधरा मिनिटात मुलाखत संपून जायची. म्हणजे ॲव्हरेज टाइम तुम्ही पकडा, हे सगळं सोडा, मी आता तुम्हाला इतर तर सांगितलं, तुम्ही ॲव्हरेज टाइम पकडा की पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला ते जज करणार आहे. किती? पंधरा मिनिटात. ते पण कसं करतात माहिती आहे का, पहिले जे मेंबर असतात जे इंटरव्ह्यू घेतात, सुरुवात करतात, ते साधारणतः पाच ते सात मिनिटं घेतात. दुसरा जो मेंबर असतो तो पाच ते सात मिनिटं घेतात. अशा पद्धतीने तुमची इंटरव्ह्यू कव्हर केली जाते. येते लक्षात? ॲट अ टाइम दोघं प्रश्न विचारत नाही, व्यवस्थित विचारतात, एक एक प्रश्न विचारतात, तुम्हाला उत्तर द्यायला लावतात आणि मग दुसरा मेंबर घेतो, तो प्रश्न विचारतो आणि अशा प्रकारे इंटरव्ह्यू संपते. म्हणजे ॲट अ टाइम त्यात झालं का हे झालं का ते असं होत नाही. एक जर विचारायला लागला तो विचारून घेतो, मग दुसरा विचारतो. एक जेव्हा प्रश्न विचारत असतो मेंबर तेव्हा दुसरा जज करतो, दुसरा विचार तेव्हा पहिला जज करतो, हे पण लक्षात घ्या. आणि इंटरव्ह्यू तुम्ही पुढे पुढे नेतात, तुम्ही कशी उत्तर देतात ते जास्त महत्त्वाचे. एखाद्या प्रश्नाला विनाकारण एक्सप्लेनेशन देत बसू नका, जितकं विचार आहे तितकंच सांगा. जसं की त्यांनी विचारलं तुमचं शिक्षण महत्तम किंवा मॅक्सिमम जास्तीत जास्त शिक्षण काय झालंय, तर माझं झालंय फॉर एक्झाम्पल मी एम एस सी chemistry केलेलं आहे, एम एस सी केलेलं आहे. तुम्ही सांगत बसू नका एम एस सी कुठून केलं, कसं केलं, दहावी कुठे केलं, बारावी, ती गरज नाही आहे. त्यांनी जेवढं विचारलं, म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रश्नाला तात्काळ उत्तर द्यायचं आहे आणि तेवढंच द्यायचं जेवढं विचारलं आहे. त्यांना बाकीच्या गोष्टी इंटरेस्ट नसेल तर कशाला उगाच तुम्ही त्यांना उत्तर देत बसता किंवा त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. सो ती काळजी तुम्हाला घ्यायची आहे. डीव्ही अगोदर की नंतर, तर डीव्ही अगोदर होणार आहे, बरोबर. काय घेऊन जायचं तुम्हाला, बरोबर, तर तुम्हाला सगळी फाईल घेऊन जायची, तुमचं प्रोफाईल घेऊन जायचं आहे. याच्याबद्दल मी सेपरेट तुम्हाला आवश्यकता असेल तर बोलेलच मी तुम्हाला.
मॉक टेस्ट द्याव्यात का? हंड्रेड पर्सेंट यस द्यायला पाहिजे. किती द्यायला पाहिजे बघा, जोपर्यंत समाधान होते तोपर्यंत मला सांगेल, पण ॲटलिस्ट तुम्ही पाच मॉक तर हंड्रेड पर्सेंट द्यायला पाहिजे कमीत कमी, किंवा तीन म्हणेन तुम्हाला, तीन ते पाच मी तुम्हाला सजेस्ट करेल. पाच मॉक तुम्ही द्या. कशासाठी द्यायचे असतात की तुमच्या मॉकने तुम्ही यूज टू होतात, मॉकने तुम्ही यूज टू होणार आहात. तुमच्या मॉकमध्ये इंटरव्ह्यूमध्ये काय तुमचा निगेटिव्ह बाजू आहे, काय पॉझिटिव्ह बाजू हे पण तुम्हाला कळेल. इंटरव्ह्यू कसा पुढे न्यायचा हे पण तुम्हाला कळेल. बघा सुरुवातीला मॉक द्यायला तुम्हाला कदाचित अर्धा तास लागेल, पण हळूहळू हा मॉक टेस्ट तुम्हाला इतका इतका चांगला द्यायचा की पंधरा मिनिटात तुम्हाला स्वतःला प्रेझेंट करता आलं पाहिजे. पंधरा मिनिटात तुम्हाला तुम्ही कोण आहात हे सांगता आलं पाहिजे. सो मॉक तसा घेऊन जायचा आहे, सो द्यायला पाहिजे तुम्ही. कोणत्या आहेत महत्त्वाच्या गोष्टी, तर काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो बघा, ह्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा, ह्या महत्त्वाच्या जनरल गोष्टी आहेत. मॉक इंटरव्ह्यू म्हणजे काय, तुमच्याशी साधलेला संवाद आहे, तुमच्यामधले गुण ते चेक करतात. बाकी नॉलेज तुमचं ऑलरेडी प्रिलिमला आणि मेन्सला चेक केलं गेलं आहे. आता तुम्ही कसे रिॲक्ट होतात ते सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. पहिलं म्हणजे काय, आय कॉन्टॅक्ट जबरदस्त ठेवा, कॉन्फिडन्स तुमच्या आय कॉन्टॅक्टमध्ये दिसला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे ड्रेस कोड. ड्रेस व्यवस्थित न्या, एकतर शक्यतो जमला तर मुलांनी व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट नेली तर चांगलंच आहे. कोट असेल तर घेऊन जाऊ शकता, टाय लावायचं लावू शकतात, पण जर व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट असेल तर व्हेरी गुड, चांगलं इम्प्रेशन पडतात. ओके, बाकी प्रेझेंटेशनमध्ये बघा काय येईल तुम्हाला. बघा हातात कडे धागे दोरे अंगठी बिंगठी काय असेल ते ते वापरू नका. चष्मा असेल स्पेक चांगला घेऊन जा तुम्ही, मात्र फार मोठी कर ठेवणं, दाढी ठेवायची, केस मोठे ठेवायचे, कानात काहीतरी घालायचं, गळ्यात काहीतरी घालायचं हे टाळा. पायात काहीतरी असं तुमच्या टाळा. व्यवस्थित तुमचं केस पण व्यवस्थित असावे, चेहऱ्यावरती स्माईल असावी, गेस्चर पोश्चर व्यवस्थित असावं, आय कॉन्टॅक्ट असावेत. चेहऱ्यावरती फार तुम्ही काय म्हणता रंगरंगोटी करून जाऊ नका, फार पावडर फार परफ्यूम मोठा डार्क वगैरे अजिबात लावू नका, सॉफ्ट घेऊन जा. हाताची नखं काटलेली असावी, केस व्यवस्थित असावी, केस विंचरलेली असावी, बरोबर हवं तर तुम्ही बॅग घेऊ शकता, बॅग घेऊन जा, बाहेर ठेवा, जाताना व्यवस्थित चेक करा, आरसा चेक करा आणि मग आत जा तुम्ही. शूज व्यवस्थित असावे, सॉक्स व्यवस्थित असावे, ड्रेस नवाच पाहिजे असं म्हणणार नाही, शक्य असेल बघा, पण बाकीचा जो पण तुमच्याकडे ड्रेस असेल तो क्लिअर क्लीन असावा, क्लीन असावा ही काळजी घ्याल तुम्ही. साऊंड एकदम तुमचा व्यवस्थित असावा, नाही तर कधी कधी फार मोठ्याने हळू नाही, जो तुमचा टोन असतो तो त्यांना ऐकू जाईल इतका टोन तुमचा असणं साहजिक आहे. फार जोरात पण नाही, फार हळू पण नाही, त्यांना ऐकू जाईल इतका टोन तुम्हाला अंदाज येऊन जातो, त्यानुसार तुमचा टोन शेवटपर्यंत असावा. खालीवर जायचं नाही, आपल्याला भाषण द्यायचं नाहीये, लक्षात घ्या. मुवमेंट तुम्ही मुवमेंट करू शकता. मुवमेंट इन the sense काय, हाताची मुवमेंट. जेव्हा आपण बोलतो, आता मी तुमच्याशी बोलतोय तर त्याच्यात मी जे बोलतोय त्यानुसार माझी बॉडी पण काय करते, मुवमेंट करते, हात मुवमेंट करताय, माझे I movement करताय, माझं मान मुवमेंट करतंय, मी असं फिरतो पण आहे. अगदी तसं तुम्हाला नॅचरल मुवमेंट करायची, आर्टिफिशियल वाटली नाही पाहिजे, ही काळजी घ्याल तुम्ही. नंतर फेस रिडिंग, फेस स्माइली असावं. हसणारी मुलं, हसणारे विद्यार्थी, हसणारे लोक सगळ्यांना आवडतात. सो तुम्ही सुद्धा उत्तरताना स्ट्रेस नसावा, फार काय वगैरे असं नाही, तुम्हाला एकदम स्माईल करता आलं पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर येतीलच असं नाही, पण जे पण ते तुम्ही उत्तर देताय त्याचे उत्तर देताना मात्र स्माईल चेहऱ्यावरती असणं गरजेचं आहे. स्ट्रेस तुम्हाला स्ट्रेस नाही, स्ट्रेस तुमच्याकडे नसावा, चेहऱ्यावरती ताण तणाव नका नसावेत. उगाच तुम्ही चेहऱ्याला पकडून बसले घट्ट, हात हलवताय, हात खाजवताय, इकडे खाजवताय, तिकडे खाजवताय, स्ट्रेस दिसतोय तुमचा, किंवा पायावर पाय टाकतात, पाय काढतात, परत इकडे खाजवतात, परत शिळ सरळ करतात, परत व्यवस्थित करतात, स्ट्रेस दिसतो. तुम्ही बसलात एकदा नॉर्मल गेस्चर, मस्त खुर्चीवर बसायचं, पाठ ला लावून बसायचं व्यवस्थित, पण टाईट पाहिजे, झुकलेले पण नको, खांदे पण असे इकडे तिकडे नको, व्यवस्थित करायचं आणि बी कॉन्फिडन्स. त्यासाठी सांगतो का मॉक टेस्ट द्या. मॉक टेस्टमधून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात असतात. त्यानंतर पर्सनॅलिटी. आता बघा मी तुम्हाला मगाशी म्हटलंय, तुमचे हेअर असतील, तुमचे शेविंग केलेले असावं, जनरली असावं, काही जणांना असते सवय शेव ठेवायची, ठेवा, काय हरकत नाही, पण ती क्लीन असावं व्यवस्थित. ओके, उगाच काहीतरी हातात गंडे दोरे बिरे काही घेऊन जाऊ नका, मी तुम्हाला सजेस्ट करतो. बाकी तुमच्यावर डिपेंड आहे, काहींचा विश्वास असेल तर घेऊन जाल तुम्ही, पण माझं म्हणणं आहे की नका करू ते. गेस्चर पोश्चर प्रॉपर असावं तुमचं, वाकडं तिकडे बसू नये, खुर्चीत रेलू नये, इकडे हात टेकून बसू नये, इकडे हात टेकू नये, हात एक तर असे मांडीवर सरळ ठेवावे किंवा हात असे ठेवा किंवा एकावर एक ठेवावे, चालेल. फक्त गुंफून ठेवू नका अगदी पॅक, नाही तर कधी असे एकदम पॅक पकडले जातात. हातावर हात ठेवा तुम्ही, असे मांडीवर हात ठेवून घ्या किंवा समोर हात ठेवा, बोलताना बोलून परत जागेवर आणा, बरोबर. मोठे हात करायचे नाही आहे, मी ज तुमच्याशी बोलतो तेवढंच हात करतोय, अगदी तसंच करायचं तुम्हाला. आणि सॉरी, आता एखादा शब्द तुम्हाला जमत नसेल तर विचार करू शकता आणि सांगू शकता मला आठवत नाहीये, सॉरी मला उत्तर समजत, उत्तर जमत नाहीये, देता येणार नाहीये, आठवत नाही वगैरे वगैरे. दोन चार ऑप्शन तुम्ही सांभाळून ठेवा, तसं बोलायचं. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रश्नाला सॉरी सॉरी म्हणणंही चुकीचं आहे. काहीतरी तुम्हाला संवाद साधता आला पाहिजे. तुम्ही जर संवाद साधलाच नाही त्यांना कसं कळेल तुमच्यामध्ये कोणते कोणते गुण आहे. सो संवाद साधायचा आपल्याला. सो ते ती काळजी पण तुम्ही घ्यायची आहे. ट्रूथ खरं जे आहे तेच बोला, उगाच विनाकारण आव आणू नका, काहीतरी वेगळं विचार करून, खूप विचार करून काहीतरी वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करू नका. जे आहे सत्य ते आहे सत्य, जे माहिती ते माहिती, जे माहीत नाही ते माहीत नाहीच आहे मला. त्यानंतर बॉडी लँग्वेज तुमची अगदी जे बोलतात त्यानुसार बॉडीची लँग्वेज असावी, नाही तर बोलतात एक आणि लँग्वेज वेगळंच काहीतरी सांगते, ते लगेच कळून जातं. तुम्हालाही माहिती आहे, तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्हाला अनुभव आहे. कॉन्फिडन्स प्रचंड असावा, अजिबात भीती नसावी. भीती कशी घालवतील बरं? मॉक टेस्ट द्या. आता इग्नाइट अकॅडमीकडनं मॉक टेस्ट आपण अरेंज करतोय, सो मॉक टेस्ट द्या. इग्नाइटची पण जवळपास तीन ते चार मॉक तुम्हाला शक्य होतं तर द्याच. आपल्याकडे पण पॅनल एम पी एस सी सदस्य असणार आहे, सदस्य किंवा जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे एम पी एस सीमधनं ते कॅन्डिडेट असणार आहे आणि आपली फॅकल्टीची टीम पण असणार आहे. सो नक्की मॉक द्या, ऑफलाईन प्लस ऑनलाईन दोन्ही स्वरूपात आहे. पुण्यामध्ये पण आपण मॉक इंटरव्ह्यू अरेंज करतोय आणि प्रत्येक सेंटरला पण असेल, ज्यांना जमणार नाही त्यांना ऑनलाईन पण असणार. सो तो एक मुद्दा लक्षात घ्या. कूलनेस, कूल राहा, एनर्जेटिक राहा, इनोव्हेटिव्ह राहा, काहीतरी नवीन. प्रश्न नाही समजला तर ऐकू त्यांना, सॉरी सर परत एकदा प्रश्न सांगाल का, मला प्रश्न समजला नाही, विचारा. म्हणजे तुम्हाला अलर्ट राहणं पण गरजेचं आहे. असं नको व्हायला की प्रत्येक प्रश्न तुम्ही असंच करताय, मला समजच नाही. सो अलर्ट पण राहा. या साऱ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची, हे पण महत्त्वाचं आहे. तुमचं प्रोफाईलचा स्टडी करा, म्हणजेच काय, डी व्ही प्रोफाईल, तुम्ही जी माहिती एम पी एस सी देते त्यानुसार, म्हणजे तुम्ही कुठल्या गावाचे आहात, त्या गावाचं वैशिष्ट्य काय, त्या गावामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी कोणत्या, निगेटिव्ह कोणत्या, त्या गावाचं वैशिष्ट्य काय, जगाच्या नकाशावर, भारताच्या महाराष्ट्राच्या नकाशावरती, त्या गावाचं किंवा तुमच्या गावातनं वेगळं काय, अशा पाच गोष्टी महत्त्वाच्या, रिव्हर सिस्टम काय, त्यानंतर माउंटेन रेंजेस आहेत का, त्या गावाचा वेगळा काही पुरस्कार मिळाला आहे का, वगैरे वगैरे, गावाबद्दलची माहिती, बरोबर, ती माहिती ठेवायची. प्रोफाईल स्टडी म्हणजेच काय करायचं तुम्हाला बघा, जॉग्राफिकल अँगलने हिस्टॉरिकल गावाचं महत्त्व, इकॉनॉमिकल, पॉलिटिकल, सोशल. गावाचं करता करता तुम्हाला महाराष्ट्राचं पण करायचं आहे, इंडिया भारताचं पण करायचं आहे, आणि काही अंशाने तुम्हाला वर्ल्डमध्ये पण जायचं आहे. म्हणजे काय, एखादी घटना ते लिंक करत करत पुढे तुमचा इंटरव्ह्यू घेऊन जाणार आहे. कम्युनिकेशन जबरदस्त ठेवा, कम्युनिकेशन ब्रेक नका होऊ देऊ, संवाद साधायचा, ब्रेक नाही करायचा. म्हणजे आपण कधी कोणी प्रश्न विचारला, अरे तू याचं उत्तर तुला माहिती आहे का? मला नाही माहिती, तुम्ही ब्रेक केला संवाद. सो प्रयत्न तर करा, बोलायचा प्रयत्न करा. डिसिजन मेकिंगचे काही प्रश्न असू शकतात, त्याला व्यवस्थित, फॉर एक्झाम्पल भविष्यात असं घडलं तर तुम्हाला काय वाटतंय, काय होईल, त्याला डिसिजन मेकिंग म्हणतो. तुमचं डिसिजन हे तुमचं असणार आहे. सो त्याला घाबरायची गरज, त्यांना बरं वाटा म्हणून सांगायचं नाही, तुम्हाला काय वाटतं, ओन डिसिजन आहे, ओन प्रेडिक्शन तुमचं सांगू शकतात. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली ना, इंटरव्ह्यू अतिशय व्यवस्थित होतो. याबद्दल अजून मी भाग दोन मध्ये बोलेल तुमच्याशी किंवा पुढील भागामध्ये तुमच्याशी बोलेल. अजून तुमचे जर काही प्रश्न असतील माझे पी एस आयला इंटरव्ह्यू जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. सो त्यानुसार मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. जाता सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं Arjun batch three point zero three point O चालू झालेली आहे, चालू होणार आहे सव्वीस फेब्रुवारीपासून. ही तिसरी बॅच आहे. इग्नाइटचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली स्लिपमध्ये लाईनमध्ये जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करा. ही बॅच तुम्हाला online plus offline unlimited views असणार आहे, बारा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे, सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये मिळणार आहे. सो अजून काही प्रश्न असेल नक्की कळवा. तुर्तास मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.